राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. कशात मंडळी, मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. सो आज आपण जात आहोत मरीन ड्राईव्ह येथे असलेले भुलेश्वर मार्केट या मंदिर या ठिकाणी जात आहोत. हे खूप व्यापारी लोकांचं ठिकाण आहे, जिथे खूप व्यापारी असतात. म्हणजे भांड्यांची दुकानं म्हणू शकता, कपड्याची दुकानं, खूप स्वस्तामध्ये इथे गोष्टी भेटतात. पण ह्याच्यासाठी भुलेश्वर हे मार्केट सर्वात जास्त फेमस आहे. पण अजून एका गोष्टीसाठी हे मार्केट फेमस आहे, ते म्हणजे इथली सर्वात जुनी अशी तीनशे ते हजार वर्ष जुनी असली इथली इथली मंदिरं. तर ही मंदिरं पाहण्यासाठी आज आपण तिथे जात आहोत. तर ही जवळजवळ मी आठ ते दहा I think मंदिरं मी एक्सप्लोअर केली होती, तर त्याच्यापेक्षाही जास्त करणं होती. पण दुपार झाल्यानंतर ही काय इथली जी मंदिरं आहेत काय काय ती बंद झाली होती. सो ती मी एक्सप्लोअर केली नाही. तर आता पुढच्या टायमाला मी जेव्हा जाईन तेव्हा ती एक्सप्लोअर करेन. पण मी कमीत कमी I think दहा मंदिरं तरी एक्सप्लोअर केलेली आहेत. सो तुमच्यासाठी मी पार्टमध्ये घेऊन येते. तर आजचा जो पहिला पार्ट होणार आहे तो काळबादेवी या मंदिरापासून आपण सुरुवात करणार आहोत, कारण की ह्या ठिकाणाला भुलेश्वर बरोबरच काळबादेवी हे ठिकाण सुद्धा आहे, त्याचं नाव आहे काळबादेवी. सो ह्या मंदिराला सर्वात पहिलं आपण भेट देणार आहोत. तर काळबादेवी हे मंदिर जवळजवळ तीनशे वर्ष जुनं आहे. तर या मंदिराला पासूनच आपण सुरुवात करणार आहोत. आणि प्रत्येक मंदिराचा मी वेगवेगळा व्हिडिओ बनवण्याचा ह्याच्यासाठी मी विचार केला की प्रत्येक ज्या मंदिराची हिस्ट्री आहे म्हणजे इतिहास आहे तो मी तुम्हाला सांगू शकेन. तर मी प्रत्येक वेगवेगळे व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्हाला असे पार्ट बनवले आहेत, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती, त्याचबरोबर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती, त्याचबरोबर लोकेशन हे सुद्धा मी तुम्हाला देऊन ठेवणारच आहे. तर चला आपले जे पार्ट होणार आहेत बघूया किती पार्ट होत आहेत. आणि त्याचबरोबर मरीन ड्राईव्हचं पण मी तुम्हाला पाठवणार आहे. मी भरपूर दिवसांनी, भरपूर वर्षांनी म्हणू शकता, इनफॅक्ट जो जो दोन ते तीन वर्षांनी मी मरीन ड्राईव्हला गेली होती. तो मरीन ड्राईव्हचा पण तुम्हाला एक मस्तपैकी व्हिडिओ मी टाकणार आहे, तर तोही पाहायला विसरू विसरू नका. त्याचबरोबर ह्या सर्व मंदिरांची हिस्ट्री आणि थोडीफार माहिती, जर मला व्हिडिओ की छोटा झाला तर भरपूर सारी माहितीसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेन. तर मंडळी, ज्या मंदिरांना मी आज भेट देणार आहे तर हे जे पार्ट वेगळे बनवण्याचा माझा मोटिव्ह असा होता की भरपूर मंदिरांचा व्हिडिओ जो बनवणार त्यामध्ये माहिती वगैरे असणार. सो हा दोन अडीच तीन तासाचा पण होऊ शकतो. सो ह्यामुळे मी तो मोठा न बनवता त्याचे पार्ट बनवत आहे. तर आज ज्या मी मंदिरांना भेट देणार आहे त्यांची नावं अशा प्रकारे ते म्हणजे सर्वात पहिलं करते मी काळबादेवी, त्याच्यानंतर भुलेश्वर, नंतर द्वारका द्वारकाधीशचं जे मंदिर आहे, त्यानंतर एक एक हजार आठ पार्श्वनाथ नारायण मंदिर जे आहे, त्यानंतर मुंबादेवीचं सर्वात फेमस मंदिर, भुलेश्वर सिद्धिविनायक मंदिर, चंद्रप्रभा दिगंबर मंदिर, काळभैरव मंदिर, श्री सीमांधर दिगंबर जैन मंदिर, समुद्री माता मंदिर. हे समुद्री माता मंदिर जवळजवळ हजार वर्ष जुनं आहे. सो लक्ष्मीनारायण मंदिर अशी जवळजवळ आठ ते दहा मंदिर आहेत. सो मी ती एक्सप्लोअर केलेली आहेत. तिथे जाऊन मी खूप सारी माहिती जमा करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे तुमच्यासाठी. तर ही माहिती पण मी देणार आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ खूप लाँग होईल. जवळजवळ दहा मंदिरं म्हटली तर त्याचा खूप लाँग व्हिडिओ होईल, म्हणून मी हे पार्ट बनवते. तर हे पार्ट शेवटपर्यंत भुलेश्वर मंदिरांचा जो पार्ट आहे तो भुलेश्वर करून मंदिर पार्ट वन असे प्रत्येक व्हिडिओ येणार आहेत, पार्ट टू, पार्ट थ्री असं. तर ते पाहायला नक्की विसरू नका. आणि त्याचबरोबर माझ्या इतर मंदिरांचेही व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि मंडळी, मी पावसामध्ये तुमच्यासाठी तिथपर्यंत गेली होती, तो प्लीज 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 माझ्या चॅनलला सर्वात जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुमच्याकडून सबस्क्राईब केल्यामुळे थोडं मोटिवेशन भेटतं. तुम्ही माझे व्हिडिओ खूप छान पाहत असता, त्याचबरोबर तुम्ही जास्तीत जास्त छान कमेंटसुद्धा देता, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. सो स्टार्ट करूया आपल्या पार्टना आणि चला जाऊया सर्वात पहिलं असलेलं मरीन ड्राईव्ह येथील भुलेश्वरमधलं काळे काळबादेवी मंदिर पाहायला. चला
तर मंडळी, आता आपण मरीन ड्राईव्हला पोचणारच आहोत थोड्या वेळात आणि तिथून जाणार आहोत भुलेश्वर येथे. आणि भुलेश्वरला पहिलं मंदिर आपण एक्सप्लोअर करत आहोत ते म्हणजे काळबादेवीचं मंदिर. तर हे मंदिर आहे सुमारे तीनशे वर्ष जुनं आहे आणि ह्या मंदिराची स्थापना जी आहे ती रघुनाथ कृष्ण जोशी यांनी केली आहे. तर पाहू शकता आता आपण पोचलो आहोत आणि इथून मी कॅब केली होती. असं तर जवळच आहे, फक्त आठशे पन्नास मीटर अंतरावर, पण मला पटपट जायचं होतं आणि मला दहा मंदिरं एकाच दिवशी एक्सप्लोअर करायची होती, त्याच्यामुळे मी जरा कॅब घेतली. आणि इथून शेअरिंग कॅब जातात, तुम्हाला नाक्यावर सोडलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्ही काळबादेवीच्या मंदिरापर्यंत एक दोन मिनटामध्ये तुम्ही पोचता. फक्त पंधरा रुपयामध्ये काळबादेवीच्या मंदिरामध्ये तुम्ही पोचू शकता. या मंदिराच्या मुळेच या परिसराला सुद्धा काळबादेवी हे नाव पडलं आहे. नवरात्रीच्या दिवसामध्ये या देवीची पूजा व उत्सव देखील मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. असे मानले जाते की मूळ मंदिर माहीम येथे होते, परंतु देवीची प्रतिमा पाचशे वर्ष लपवून ठेवण्यात आली होती. सापडल्यानंतर ते या परिसरात स्थापित करण्यात आले. सरकारने ट्राम लाईन टाकण्यासाठी रस्ता रुंदीकरण करण्याचा निर्णय घेतल्यावर ते पुन्हा स्थलांतरित करण्यात आले. मूळ रचना पाडण्यात आली आणि सध्याच्या संरचनेच्या बांधकामाचा संपूर्ण खर्च सरकारने केला. स्थलांतरानंतर सध्याचे मंदिराचे व्यवस्थापन रघुनाथ जोशी यांच्याकडे सोपवण्यात आले आहे.
तर मंडळी, भुलेश्वरचे हे सर्व पार्ट बघायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझ्या व्हिडिओ तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.